साऊथ इंडियन लोकांच्या घरामध्ये दररोज वापरण्यात येणाऱ्या दहा महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पहिला आहे तो नारळ. आपल्याकडे नारळ आपण कमीच वापरतो, पण साऊथ इंडियन लोकांना आठवड्याभरासाठी एक दहा नारळ लागतात. चटणी बनवण्यासाठी असेल किंवा सांबरमध्ये किंवा आप्पे बनवताना किंवा गोडाचा आयटम करायचा असेल तर नारळ ते अवश्य वापरतात आणि तोही ताजा. दुसरा आहे तो म्हणजे लाल मिरची. आपल्याकडे लाल मिरचीची पावडर बनवली जाते, पण इकडे लाल मिरची वापरली जातात. तडक्यासाठी असेल किंवा चटणी बनवतानाही लाल मिरचीचाच वापर केला जातो. तिसरं आहे तो मेथीदाणे. इडली असो किंवा डोसा असो किंवा आप्प्याचं बॅटर बनवायचं म्हटलं की त्याच्यामध्ये मेथीदाणे हे टाकलेच पाहिजेत. मेथीदाण्यामुळे आपल्या पचनास खूप फायदा होतो, त्यामुळे मेथीदाणे वापरतात. चौथा म्हणजे चिंच. सांबर असेल, चटणी असेल यासाठी चिंच थोडीशी का होईना ती वापरली जातात. चिंचामुळे आपल्या सांबरला किंवा चटणीला वेगळी चव येते, त्याच्यामुळे थोडीशी चिंच इथे वापरली जाते. चिंचाबरोबर थोडासा गूळही वापरला जातो. रसम असेल, सांबर असेल किंवा चटणी असेल यासाठी थोडासा गूळ वापरला जातो. सहावा आहे तो कांदा. छोट्या कांद्याचा वापर जास्त केला जातो, मग तो जुना झालेला कांदा असेल किंवा ताजा कांदा असेल तो इथे वापरला जातो. चटणीसाठी असेल, त्याचबरोबर सांबारसाठी किंवा एखादी करी बनवायची असेल त्याच्यासाठी वापरला जातो. सात नंबर आहे ती फुटाणा डाळ किंवा ह्याला डाळ म्हटलं जातं, भाजलेली असते. ग्रेव्हीसाठी भाजीला घट्टपणा व्यवस्थित यावा यासाठी थोडीशी फुटाण्याच्या डाळीचं पीठ वापरलं किंवा चटणी बनवताना घट्टपणा येण्यासाठी डाळ वापरली जाते. आठ नंबर आहे उडदाची डाळ. उडदाच्या डाळीपासून बरेच पदार्थ बनवले जातात, पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तडक्यासाठी ही उडदाची डाळ लागते. आता नववा नंबर आहे, आपण तडक्यामध्ये पाहणार आहोत हिंग असेल, मोहरी असेल आणि काही कढीपत्त्याचे पाने. कढीपत्त्याच्या पानाशिवाय त्यांचा तडका पूर्ण होत नसेल. सांबर असेल, करी असेल, चटणी असेल, भाज्यांसाठी वापरला जातो. दहा नंबरला येतो तो तांदूळ. तांदूळ हा जुना वापरला जातो, थोडासा पिवळसर दिसतो, तो शिजताना व्यवस्थित शिजला जातो आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा होतो आणि हा प्रत्येकाच्या घरामध्ये मिळतो. आपल्यासारखं भाकरी भाजी जास्त खात नाही, इकडे तांदूळ जास्त वापरला जातो, त्याच्यामुळे तांदूळ हा महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा जास्त प्रमाणात वापरले जातात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.